आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कांडला इथल्या दीनदयाळ बंदर प्राधिकरणानं कांडला इथं बंदर क्षेत्रात भारतातील पहिला Make in India green hydrogen plant सुरू केला आहे. बंदर प्राधिकरणानं म्हटलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेट झिरो व्हिजनच्या दिशेनं हे एक शक्तिशाली पाऊल आहे. शाश्वततेला चालना देणारा आणि नेट झिरो व्हिजनला बळ देणारा हा एक प्रशंसनीय प्रयत्न असल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमांवरील एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. वार्षिक अमरनाथ यात्रा प्रतिकूल हवामान आणि खराब रस्ते या कारणांमुळे आजपासून स्थगित करण्यात आली आहे. ही यात्रा नऊ ऑगस्ट रोजी समाप्त होणार होती. तीन दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे यात्रा तात्पुरती थांबवण्यात आली होती. मात्र बालताल आणि पहलगाम हे दोन्ही मार्ग यात्रेसाठी सुरक्षित नसून या मार्गांवरून यात्रा पुन्हा सुरू होणार नसल्याची घोषणा काल अधिकाऱ्यांनी केली. यावर्षी सुमारे चार लाख यात्रेकरूंनी अमरनाथ गुहेचं दर्शन घेतलं आहे. सध्या गाझातील हमास आणि इस्रायल संघर्ष अजूनही सुरू आहे. अनेक काळापासून युद्धबंदीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र सर्व प्रयत्न अपयशी ठरत आहेत. अशातच इस्रायलनं पुन्हा एकदा गाझामध्ये हल्ले सुरू करण्याची धमकी दिली आहे. इस्रायलच्या प्रमुख लष्करी अधिकाऱ्यानं हमासला इस्रायली ओलिसांची सुटका करण्याची धमकी दिली आहे. तसंच चर्चा सुरू केल्यास गाझात कारवाया पुन्हा एकदा सुरू होतील असं इस्रायलच्या सर्वोच्च लष्करी अधिकाऱ्यानं म्हटलं आहे. इस्रायल लष्करानं यासंदर्भात एक निवेदन जारी केलं आहे. राज्यात आज अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ झाला आहे. अवयवदान व्यापक समाज चळवळीचं पाऊल या अनुषंगानं राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागातर्फे राज्यभर हा उपक्रम राबवला जात आहे. अवयवदान दिनानिमित्त आजपासून येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यभरात अवयवदान पंधरवडा पाळला जात आहे. यानिमित्त जनजागृतीपर रॅली, सायकल रॅली, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त युवकांमध्ये एच I V एड्सबाबत जनजागृतीसाठी अकोला जिल्हा एड्स प्रतिबंधक पथक आणि क्रीडा कार्यालयातर्फे रेड रन स्पर्धा घेण्यात आली. ही स्पर्धा वसंत देसाई क्रीडांगण इथून सुरू होऊन दुर्गा चौक, सिव्हिल लाईन चौक, अशोक वाटिका चौक ते वसंत देसाई स्टेडियम इथं तिचा समारोप करण्यात आला. स्पर्धेला जिल्हा कार्यक्रम अधिकारी दर्शन जनाईकर, डॉक्टर आशिष लाहोळे, सामाजिक कार्यकर्त्या अरुंधती शिरसाट, जिल्हा पर्यवेक्षक ज्ञानेश्वर भेंडेकर यांनी हिरवी झेंडी दाखवली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.